राम राम मंडळी, मेथीची भाजी शेंगदाण्यामध्ये बनवतो आपण. मेथी घेतली एक जुडी मोठी, थोड्या दांड्या कवळ्या कवळ्या दांड्या घेतल्यात, कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघू शकता कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकले मी, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण वाटण टाकूया आपण, परतून घेऊयात छान तेलावर. हळद टाकली, त्याच्यावर मेथी टाकून घेऊया आपण. मेथी पण छान परतून घेऊया. शेंगदाणे मी एक वाटी खमंग भाजून मिक्सरमध्ये वाटून घेतलेत. छान परतून घेऊया, पूर्णपणे त्याचा कडूपणा निघून जाईल. परतून झालेली आपली 5 मिनटं झाकून ठेवलेली शेंगदाण्याचं कूट टाकूया, परत छान परतून घेऊया 2 मिनटं. आता मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे. मेथी अजिबात कडू लागत नाही किंवा भाजी खूप छान चवीला लागते. थोडा गरम मसाला टाकूयात आपण 1 चमचा, बाकी काहीच नाही टाकलं कारण हिरवी मिरची आणि लसूण जिरं ह्याचे जे वाटण आहे आणि शेंगदाण्याचं कूट एक वेगळीच चव येते याला. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत आणि भातासोबत खायला एक नंबर लागते. गरम मसाला टाकला आहे मी थोडा. झालेली आपली भाजी छान. आता दुसरी एक जुडी घेतली मी. लसणावरती सुकी मेथीची भाजी तर पाहिजेच, कारण ही स्पेशालिटी आहे आमच्या मराठी माणसाची. बनवून बघा, खायला एक नंबर लागतं. भाजी खूप छान झालेली.